बळीराजाच्या कष्टाचा प्रामाणिक वाटेकरी, सच्चा साथीदार असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा बैलपोळा सण अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेल्या जायनावाडी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात बळीराजाची मिरवणूक काढून जायनावाडी येथील भैरवनाथ मंदिराला पाच फेरे मारून बळीराजाला सलामी देण्यात आली. त्यानंतर महादेवाच्या मंदिराला फेरे मारून विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे बळीराजाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून त्यांचे पूजन करण्यात आले. यावेळी आदिवासी भागातील तरुणांना न्याय मिळवून देण्यासाठी पेसा कायद्याची अंमलबजावणी व्हावी म्हणून बाशिंगावर पेसा कायदा म्हणून पोस्टर लावून संदेश देण्यात आला. दरम्यान अकोले तालुक्यातील एकदरे कोंभाळणे येथील पोपेरेवाडीतही बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रतिनिधी सचिन लगड, M H Marathi, Akole, Ahilyanagar.
तर या कार्य या बैलपोळ्याची सांगता केली जाते आणि या ठिकाणी एक बैलजोडी अशी आहे की या ठिकाणी आमचा जो आदिवासींचा जो कायदे पेसा कायदा, तो पेसा कायदा बचला पाहिजे, बच, बचाव झाला पाहिजे आणि या पेसा का कायद्याची जी अंमलबजावणी असते ती झाली पाहिजे. या ठिकाणी या जोडी बैलजोडीच्या माध्यमातून माध्यमातून मी पुन्हा एकदा सांगतो की हा पेसा कायदा बचाव झाला पाहिजे आणि त्या प्या या तरुण वर्गाला तो न्याय मिळाला पाहिजे. याच बैलपोळ्याच्या माध्यमातून हा एक संदेश देतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी शेतकऱ्यांचा आनंदाचा जो सण आहे बैलपोळा, हा दरवर्षी जायनावाडीमध्ये एकदम अतिशय सुंदर पद्धतीने आणि उत्साहामध्ये साजरा होतोय. या माध्यमातून आम्ही असा संदेश देतो की शेतकरी वर्ग जो आदिवासी शेतकरी आहे तो आपल्या जनावरांना इतका काही जीवापलीकडे जपतोय, त्याची जपवणूक आमच्या पिढ्यानपिढ्या करत आले. ही एक आमची विशिष्ट प्रकारची संस्कृती आहे. आणि या माध्यमातून सरकारला हेच सांगतो की जे पेसाचं आंदोलन चालू आहे त्या पेसाच्या आंदोलनामध्ये सरकारने लक्ष घालून आणि आमच्या गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे.
त्यानंतर या.